जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण रोप उपटायलासाठी चाललेलो आहे वावरात. ओके, तर ते रोप उपटून आपल्याला दुसऱ्या वावरात लावायचे, तर त्यासाठी चाललेलो आहे आपण रानात. आत्ता चाललोय आपण पाणी भरायला. हम्म. तर आत्ता चाललोय आपण आडात पाणी भरायला. चप्पल घातली नाही, चिखल खूप असतो इथं. मम्मी पण आलेली इथं बघा मम्मी. चला पाणी भरूया आपण. वडाला पाणी बघा ते मोठे. पाण्याचा फ्लो फ्लो खूप जास्त आहे. मित्रांनो आड बघा, बापा बापा कसला भरलाय हा. जेव्हा आम्ही उम- उन्हाळ्यात येतो त्यावेळेस खाली असतो, पूर्ण तळाला असतो. आता पूर्ण भरलाय, डेंजर दिसतोय. सगळा भरूया कशी. मित्रांनो किती पण उन्हातनं जरी आलं ना, किती उन्हाळ्यात आलं तरी ह्या आडाचं पाणी एकदम गार थंड असतं. चला जाऊया. चला तर आता डायरेक्ट मित्रांनो आपण शेतात भेटूया.
चांगली माझ्यावर बोलत बोलत आली आणि कुठे गेली?
कुठं गेली लता? नदीचं. हवा. काय ती वाळ द्यायचं.
हे बघा असं एक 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 रोप उपटायचं
त्याचं काय नका.
मस्तपैकी. तुम्हाला दाखवतो आजी कशी करते.
राज
हं
कीर्तन लाव.
मी दोन्ही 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 हाताने येते.
दोन वाजेपर्यंत तेवढं उपाटलंय बघ आम्ही दोन किलोचं रोप.
कुठून येतोय ग मला दोन?
असं मस्तपैकी मित्रांनो बांधायचं. हे बघा, हे मी तोडले.
मला बांधा येत नसलं तर माझ्याकडे दे.
बांधतो. हे बघा, हे असं घेतलेलं आहे अंगाव, कारण की पाऊस येतो त्यामुळे. आता हे बघा, अशा पेंड्या होतात तयार मस्त. माशा उद्या डायरेक्ट वावरात टाकायच्या आणि मग लावायच्या. आजी जाऊ उद्या म्हणते माझ्या ब्लॉग. <laughs> तर आता हे सगळं तसंच करायचं त्या पद्धतीनं, आजी जशी करते तशी, तसं आता आपण पण करायचं. पटापट पटापट उरकूया हे सगळं.
आता परत काम नाही त्यांची, काय भिंगून झाला.
अशीच आपल्याला सगळ्याच करायचे अशा पेंड्या
त्यांची कामं नाही की काय आता भिंगून बी झालं त्यांचं. हो, आमचं बी झालं आणि त्यांचं बी झालं. तुमचा तुझा तुझा आमचाच पायरा काय, अं, तुझाच पायरा आमच्याकडे आहे. एक शिल्लक.
तसंच बांधायचे. चला
रत्नीवाली आहे का तिथं? असणार की.
असली झालं तर येते ना त्या उद्या.
हो, येते.
कारण ते माझ्या लक्षात आलं का?
तर मित्रांनो, एक लाईन झालेली आहे माझी, ह्यांच्या अजून चाललेली आहे.
अगं शिवराम पाटील होता, सत्तर हजार रुपये झाले.
हे बघा, ही माझी लाईन आहे.
ते नाही, ते वेगळा.
अशी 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 माझी लाईन आहे. अशी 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 माझी लाईन आहे. आता हे झालं की हे झालं की आता आपल्याला सातारला निघायचे. हे झालं की मित्रांनो आता आपल्याला सातारला निघायचे. थोडस जेवण करून आपल्याला सातारला निघायचे. सातारला जाऊन परत थोडस काम आहे, ते काम करायचे. मी मी सातारला जाणार, आजी आजी नाही येणार. चला तर थोडस पाणी पिऊया. चला तर आपलं झालेलं आहे आता, थोडस राहिलेलं आहे. आता ते आजी बिजी करतील. आता आम्ही सातारला जातो. मोत्या बागा कसा गारटलाय, ये खाली, एकदम गारटलाय तो पावसात आमच्यावर आलेला खाली. आणि आज त्यांनी काल मित्रांनो खूप पाऊस पडला. आता तिथं वर बघू शकता तुम्ही, धबधबा पण निघालाय. धबधब्याच्या तिथं पाणी बघा कसं उडतंय. सगळ्या धबधब्यांना पाणी सुटलंय. वरती डोंगरावर जोरात पाऊस पडला असेल. असं खूप मस्त वातावरण झालेलं आहे इकडं.
चला तर पाणी पितो आणि मग आता मी जेवताना भेटू. मित्रांनो आता आम्ही घेतलेलं आहे जेवायला. ही सगळी नॉनव्हेज खाणारी आहेत, मी काय नॉनव्हेज खात नाही.
हो नाही.
हे इथनं जेवण झालं की आता आम्हाला सातारला निघायचे, मम्मीला आणि मला. नो झालेलं आहे आपलं रोप उपटून मस्तपैकी, पूर्ण वावर क्लिअर झालंय. रोप आपण इथं खाली ठेवलेत, काय काय वरती त्या बांधावरती ठेवलेले आहेत. चला तर आता आम्हाला सातारला जायचंय.
चला की.
अजून घरी जायचं, हातपाय धुवायचं, मग जायचं सातारला. इथं हातपाय धुवायचं. गरम पाणी आहे का? गरम पाणी मित्रांनो, गरम गरम. चला मम्मी मी जातो पुढं. घेतलाय मी कैशी घेतली हांडा. अगा कैस हांडा घेतलाय मी, गप आहे. चला तर मित्रांनो आता आपल्याला सातारला जायचंय. सातारला जाऊन परत आपल्याला काम आहे. तर मोत्या पण खूप मळलेला आहे, तर त्याला पण धुवायचा होता, जाऊ दे आता. अं, किती वाजले, किती तास लागले माहिती आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो मी. तर आपण आलेलो बारा वाजता, बारा वाजता आपण वावरात पोहोचलेलो. आता वाजलेत साडेचार, म्हणजे आपल्याला चार साडेचार तास झाले रोप उपटान. आता हे रोप उपटलं आपण, आता ते उद्या वावरात लावायचं, त्याच वावरात लावायचे. तर तो दुसरा ब्लॉग असेल, तर तो दुसरा ब्लॉग असेल. चला आता आता घरी जाऊया आपण. घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करूया मस्त गरम पाण्यानं. आणि अवतार बघा तुम्ही किती खराब झाले, कपडे बिपडे खराब झालेत, केस बिस खराब झालेले आहेत. तर आता घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करायची आणि मग सातारला निघायचं, सातारला जाऊन काम बिम करायचं. तर उद्या भात लावणीचा व्लॉग दुसरा असेल, म्हणजे तो नेक्स्ट डे उद्याचा असेल. तर चला भेटूया आपण आता गाडीवर. तर मित्रांनो आपलं कॅन्सल झालेलं आहे सातारला जायचं, तर आपण आज इथंच थांबणार आहोत. तर आजच्या ह्या व्लॉगमध्ये एवढंच. आज आपण काय एवढं केलं नाही, फक्त तुम्हाला दाखवलं की भात भाताचं रोप कसं असतं आणि कसं उपटायचं असतं ते, तशा पेंडा करतात. आता थोड्या दिवसानं म्हणजे उद्याच्या दिवशी आपण त्या वावराचा चिखल करणार आणि मग त्या चिखलात आपण ते रोप रवणार. तर ते कसं रवणार, काय करायचं, कसं ते सगळं आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघूया. आजच्या ह्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूयात एका पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.